PS storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव आहे एक डाव लग्नाचा, भाग 9वा, लेखिका Prachi Sule. वाड्यातली सकाळ एकदम प्रसन्न उगवली. अभिमान उठून बाहेरच्या गॅलरीत व्यायाम करत होता. गार्गी झोपली होती म्हणून तो आरामात शॉर्ट्स घालून व्यायाम करत होता. टी शर्ट घातले नव्हते. एका खिडकीतून सूर्याची किरणे थेट डोळ्यावर आल्यामुळे गार्गीने डोळे किलकिले केले. किरणांपासून वाचण्यासाठी ती कुशीवर वळली आणि तिचा चेहरा गॅलरीकडे झाला. काचेवर लावलेले पडदे बाजूला होते. काच बंद होती. या वाड्यातली उगवलेली ही पहिली सकाळ सोनेरी की सूर्याच्या किरणांमध्ये घामाने भिजलेला अभिमान आणि त्याच्या शरीरावर चमकणारे त्याचे घर्मबिंदू सोनेरी, या विचारामध्ये गार्गी हरवली. अभिमानची तिच्याकडे पाठ होती. त्याची व्ही आकारातली पाठ आणि तीवरच्या तरारून फुगलेल्या नसा ती डोळ्यांत साठवत होती. त्याचे पिळदार बाहू, अतिशय भरीव मान, तिची कमान डोळ्यात साठत नव्हती. एक क्षण असा आला की असंच उठावं आणि अभिमानला गच्च मिठी मारावी. मनाचे समाधान होईपर्यंत त्याला दूर करू नये असे वाटले. तिच्या विचारांना अचानक ब्रेक लागला. अंगावर टॉवेल घेऊन अभि काच उघडून आत आला. त्याने गार्गीकडे पाहिलं. ती एक टक त्याच्याकडे बघत होती. तिच्या डोळ्यात प्रेमाची झाक होती, मूक साध होती. त्याला ते कळलं तरी अजून वेळ यायची होती. गार्गीच्या तांबूस डोळ्यात तोही हरवला काही क्षणांसाठी, पण स्वतःला सावरत तो अंघोळीसाठी बाथरूममध्ये गेला. गार्गी उठली, चादरी घड्या घालून ठेवल्या. पलंगावरची चादर व्यवस्थित नीटनेटकी केली. बॅगेतून घालायची साडी काढली. अजून एक लाल सोनेरी बॉर्डर असलेली नवी कोरी साडी काढली. ती साडी तिला मालाला द्यायची होती. एक पैशाचं पाकिट तयार केलं माधूसाठी. अभिमान आला तशी ती कपडे घेऊन बाथरूममध्ये गेली. गार्गी तयार होईपर्यंत अभिमान खाली यायला निघाला. दार उघडून येताना एक गोष्ट झाली. दाराबाहेर खाली राखाडी रंगाची भुकटी पडली होती. एकदम कमी, लक्षात न येण्यासारखी, पण ती या दोघांसाठी होती. बाहेर पडताना अभिमानच्या पायाखाली त्यातली थोडी आली. त्या क्षणी उजव्या बाजूला फोटो असलेल्या बाजूच्या खोलीत काहीतरी जोरात आपटल्याचा आवाज झाला. अभिमानचे लक्ष त्या दिशेला गेले. काय आहे बघावं म्हणून तो तिकडे जायला वळला. त्याचवेळी जिन्याच्या खालच्या पायरीजवळ उभ्या असलेल्या माधूने आवाज दिला, मालक तुम्ही या खाली, मी बघतो. खूप उंदीर झाले आहेत सगळीकडे, जाईन मी मग. माधूच्या या बोलण्याला संमती देऊन अभिमान खाली उतरू लागला. गार्गीने मोरपिशी रंगाची साडी घातली. तिचं तेज जास्तच उठून दिसू लागले. पूर्ण तयार होऊन मालासाठी काढलेली साडी आणि पाकिट घेऊन खाली यायला निघाली. निऱ्या पायात येऊ नये म्हणून दारातून निघताना तिने पाऊल थोडं लांब टाकले. तिच्या पायाला भुकटी लागण्यापासून राहिली. एक थंड गरम वाऱ्याचा झोत तिला गिरकी मारून गेला. गार्गीला आश्चर्य वाटले. अचानक हा वारा कुठून आला? ती विचार करत खाली उतरली.
मालाने खमंग पोहे बनवले होते. अभिमान गार्गी बसता ती ट्रेमध्ये दोन डिशेस भरून घेऊन आली. किसलेलं ओलं खोबरं, कोथिंबीर आणि लिंबाची फोड. गार्गीची मनपसंत डिश. दोघांनी मागून मागून पोहे खाल्ले आणि मग मस्त चहा. गार्गीने मालाला बोलावले. काय वहिनी साहेब, पोहे आवडले नव्ह? तिने विचारले. अप्रतिम, लाजवाब. गार्गीने खूप कौतुक केलं. ती उठली व हातातली साडी तिला दिली. ही काय वहिनी साहेब? अगं तुझ्यासाठी आहे ती खास, गार्गी बोलली. हातातली उंची साडी बघून माला हरकून गेली. गार्गीने पैशाचं पाकिट माधूच्या हातात दिले. दादा, हे तुमच्यासाठी. वहिनी साहेब, अहं, काही बोलायचे नाही. ही आमच्याकडून छोटीशी प्रेमाची भेट. ती गोड हसली. माधू, आज मंदिरात कुलस्वामिनीची ओटी भरायचा विचार करतोय. तातोबा टेकडीजवळ गाडी जाते ना? अभिमाननी विचारले. हो मालक, पायथ्याशी थांबवा गाडी. टेकडी लय उंच नाही, आरामात चढायला होतं बघा. बरं, आम्ही ओटीची सगळी तयारी आधीच करून आणली आहे. फक्त मला ताजी फुले लागतील, गार्गी बोलली. वहिनीसाहेब, आपल्या बागेत भरपूर फुले आहेत आणि मला खूप छान वेणी बनवून देईल. थांबा, फुलं घेऊन येतो. माला आता आत दोरा आणायला गेली. माधूने नाना विविध रंगाची सुवासिक फुले आणली. मालाने सुरेख दोन वेण्या बनवून दिल्या. त्या वेण्या पाहून गार्गी खुश झाली. तिने मालाला सरळ मिठीच मारली. ओटीची बॅग घेऊन दोघे कारमध्ये बसले. माधूने इलेक्ट्रिक पॉवर वापरून ते मोठे दार उघडले. मालक, नीट जा. पायाखाली ध्यान असू दे. टेकडीच्या पायथ्याशी कफनी बाबा असतो. तुम्हाला दिसलं तर खूप छान. तो अंतर्यामी आहे असं म्हणतात. काही वेगळं दिसलं तर तो स्वतःहून सांगतो. अभिमानने सारं ऐकून घेतले. त्याला माधूचे मन मोडायचे नव्हते. कार स्टार्ट केली व गेट बाहेर पडली. रायपूर गाव अतिशय देखणं होतं. 3 किलोमीटर अंतरावरून ती तातोबा टेकडी दिसू लागली. टेकडीच्या पायथ्याशी आल्यावर त्याने कार थांबवली. गार्गीला हात देऊन खाली उतरायला मदत केली. ओटी सामान असलेली बॅग स्वतः घेतली. थोडं पाणी प्याले. वर माथ्यावर नजर टाकून त्यांनी कुलस्वामिनीला मनोभावे नमस्कार केला. पहिल्या पायरीला वाकरून नमस्कार केला. आता पायरी चढायला लागणार तोच त्यांना मागून आवाज आला, ठहरो बच्चा लोक. दोघांनी चमकून मागे बघितले. डोक्याला काळा कपडा, कपाळावर अबीर लावलेला, काळ्या रंगाचा पायघोळ अंगरखा घातलेला उग्र चेहऱ्याचा एक बाबा समोर उभा होता. अभिमान आणि गार्गी होते तिथे थांबले. बस एक बात बताऊंगा. आने वाला है तूफान, जो बरसों से था दफन, खोल दिए है इसने वो दरवाजे जो अब ना बंद होंगे. खरी उतरना है तुमको अपनी सच्चाई पर, तभी आएगी खुशहाली तेरे दर पर. त्याचे सुरमा घातलेले लाल डोळे त्यांच्यावर रोखलेले होते. त्या कफनी बाबाला बघता माधूने निघताना त्याच्याबद्दल सांगितलेले आठवले. अभिमानला त्याच्याकडे दुर्लक्ष करून आपल्या मार्गाने जाऊसं वाटलं. जास्त ऊन होण्या अगोदर टेकडी चढली तर त्रास नाही होणार. त्यात गार्गीने साडी नेसलेली. कुठे धडपडायला नको त्याला वाटत होते. कधी कधी आपण कितीही वेगळा विचार करा, पण जे व्हायचं तेच होतं. बाबा, तुम्ही कशाबद्दल बोलत आहात? गार्गी दोन पावलं त्याच्याकडे चालत बोलली.
बच्चा, तुम्ही इथे आलात ते स्वतःहून नाही, तुमची नियती घेऊन आली आहे इथे. एक कालचक्र 100-125 वर्ष थांबून आहे एकाच ठिकाणी. त्याला गती देण्याचं, मुक्त करण्याचं मोठं काम आहे तुझ्यावर. तो कफनी बाबा गार्गीकडे बोट करत बोलला. हे काय बोलताय तुम्ही? आम्हाला समजेल असे बोला. ऊन होण्या अगोदर आम्हाला टेकडी चढून देवीचं दर्शन घ्यायचंय. अभिमान काहीशा नाराज स्वरात बोलला. काही समजायच्या आत तो कफनी बाबा खो खो हसत सुटला. काही वेळ गेल्यावर त्यांनी परत बोलायला सुरुवात केली. अभिमानकडे बघत तो बोलला, तू वाईट नाहीस, चांगले संस्कार आहेत तुझ्यावर, पण तू व्यवहारी आहेस, व्यवहाराने काम करतोस. त्याने असं बोलल्यावर अभिमानच्या मनात वेदनेची कळ उठली. आत्तापर्यंत तो व्यवहारच तर करत होता ना. आता हिला साथ दे, हीच तुमच्या घराण्याची रक्षक आहे. हातातला पलिता त्याने जोरात वाजवला. जा, देवीचं दर्शन घ्या, मनापासून साथ घाला तिला, तिचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. कफनी बाबा असं अचानक बोलला तसा शांत झाला. त्यांच्याकडे पाठ करून चालायला लागला. बाबा थांबा. गार्गी धावत पुढे गेली. त्या बाबाच्या पाया पडली. बच्चा, तू खूप नेक दिल आहेस आणि नेक दिलने काम केलेलं काम वाया जात नाही. मेरा आशीर्वाद आहे. बाबाने मनापासून तिला आशीर्वाद देत तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि झटक्यात चालू लागला. हे सगळं ठीक आहे, पण हा काय प्रकार आहे? माधू पण असंच काही बोलत होता, काळी बाजू वगैरे. आता हा बाबा, कुठलं संकट येणार आहे, कुठलं कालचक्र मुक्त करायचे आहे? अभिमानला आजी आठवली. आजीला यातलं जर काही माहीत असेल तर तिने आम्हाला का इथे यायला सांगितले? कोणी मोठी व्यक्ती बरोबर नसताना काही संकट आले तर काय? सदृश्य संकटावर मात करायला तो खंबीर होता, पण असलंच तर अदृश्य संकटाचं काय? त्याने विचार केला व मोबाईल बाहेर काढला. बंगल्यात फोन लावला. हॅलो, कोण बोलतोय? कुसुम होती फोनवर. आई, अभिमान बोलतोय. कशी आहेस? अभि तू? मी मजेत आहे बाळा, तू कसा आहेस? आणि गार्गी कशी आहे? तुम्हाला काही त्रास होत नाही ना तिथे? माधू आणि मला सगळं व्यवस्थित करतायत ना? आणि काही? आई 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 थांब, मी बोलतो. सगळं ठीक आहे, आम्हाला कसलाही त्रास नाही आहे. ऐक ना, आजी कशी आहे आणि कुठे आहे? तिच्या खोलीत आहे का? अरे आजी 2 दिवसांसाठी सरला आत्याकडे गेली आहे. काही काम होतं का रे? कुसुमने विचारले. अगं नाही गं, तिची आठवण आली म्हणून तिच्याशी बोलायचे होते. बरं ठीक आहे, आणि तू काळजी करू नकोस, आम्ही कुलस्वामिनीच्या दर्शनाला आलोय आता. अभिबाळा छान हो, आणि आमचाही नमस्कार देवीच्या चरणी सांग हो. आम्ही सगळे परवा. बरं ठेवतोय फोन, तुम्ही नीट दर्शन घ्या. बोलता बोलता कुसुम थांबली. आई एक मिनिट, आम्ही सगळे परवा काय बोललीस तू? अरे म्हणजे आम्ही सगळेजण परवा नवीन फॅक्टरीसाठी जी जागा बघितली आहे ना, ती बघायला जातोय. फायनल करूनच येऊ काय? अच्छा ठीक आहे, बरं करतो कॉल मी नंतर, बाय. अभिने फोन कट केला.
कुसुमने जीभ चावली. जर अभिमानला कळले असते तर पंचायत झाली असती. त्यांना सरप्राईजही द्यायचे होते. रिसिव्हर ठेवल्यावर कुसुमने बाजूला सोफ्यावर बसलेल्या आजीकडे पाहिलं. ऐनवेळी आजीने तोंडावर बोट ठेवले म्हणून कुसुमने खोटं सांगितले की आजी नाही येते. कुसुम किचनमध्ये गेली. सोफ्यावर बसलेल्या आजीने मनात कुलस्वामिनीचे स्मरण केले व दोन्ही मुलांना सांभाळ अशी प्रार्थना केली. चल जाऊया का, उशीर झालाय. ओटी सामानाची बॅग हातात घेत अभिमान बोलला. गार्गीने पाहिलं, तो पहिल्या पायरीजवळ उभा होता. ती मागे फिरली व त्याच्याजवळ आली. ते बाबा काय बोलत होते, काही अर्थबोध झाला का? अर्थबोध व्हायला आधी परिस्थिती तरी माहीत असायला हवी ना. बघू नंतर काय ते. चल हळू पाय टाक, तो बोलला. मंदिरापर्यंत पायऱ्या होत्या. 175 ते 200 पायऱ्या उंच नसल्याने चढताना जास्त त्रास होत नव्हता, पण गार्गीची दमछाक होत होती. एक क्षण असा आला की अभिमानने तिचा हात धरला. तिच्यासाठी 200 पायऱ्या खूप होत्या. तोल जाऊ नये म्हणून त्याने तिचा हात धरला. हेच तर निसर्ग नियमानुसार घडत असतं. ते दोघे नवरा बायको होते. देवाच्या दर्शनासाठी जात होते. फक्त शरीराने देवासमोर उभे न राहता तर शुद्ध आत्मा आणि मन दोन्ही देवाच्या चरणांवर अर्पण करावे. अभिमानमध्ये तो बदल घडत होता. पश्चातापाने तो व्यथित होताच, पण चूक सुधारण्याचा प्रयत्नही करत होता. माथ्यावर चढल्यावर दोघे थांबले. गार्गी टोमॅटोसारखी लालबुंद झाली होती. श्वास खूप जोरात चालू होता. अभिमानने तिला पाणी दिले प्यायला. थोड्या वेळाने ते मंदिराकडे चालू लागले. अखंड काळ्या पाषाणात बांधलेले ते मंदिर होते. छोटे पण अतिशय सुबक होते. अभिमान गार्गी मंदिराच्या गाभाऱ्यात आले. अतिशय नैसर्गिक थंडावा होता तिथे. दोघांचा थकवा क्षणात गेला. आत जाताच दोघांची मने प्रसन्न झाली. केवळ या दिवसासाठी, क्षणासाठी आपण थांबलो होतो असा भाव दोघांच्या मनात आला. गार्गीने ओटीची बॅग उघडली. देवीसाठी घेतलेली हिरवी कंच रंगाची साडी, त्यावर खण, 10 नारळाची तोरण, मालाने करून दिलेल्या वेण्या, साखर फुटाणे, पेढ्याचा बॉक्स, तेल, वाती, कापूर, हळद कुंकू, तांदूळ सगळी सामग्री तिने बाहेर काढली व एक एक मांडत मनोभावे पूजा करू लागली. अतिशय योग्य पद्धतीने यथासांग दोघांनी देवीची पूजा केली आणि गार्गीने देवीकडे पाहिलं. काळ्या पाषाणात बनवलेली ते एकसंध मूर्ती होती. गार्गीने देवीच्या अंगावर साडी चढवली, सुवासिक उदबत्ती लावली, वेण्या देवीला अर्पण केल्या. तो गाभारा मंद प्रकाशाने सुगंधाने भरून गेला. देवीच्या मुखावरचे तेज अद्वितीय होते. गार्गी स्वतःला विसरून त्या आश्वस्त आदिमायाकडे पाहत होती. तिचे डोळे पाण्याने काठोकाठ भरले. दोघेही बराच वेळ गाभाऱ्यात बसले. मग उठले. सगळं आवरून ते जाण्यास निघाले. गार्गीने पुन्हा एकदा देवीच्या चेहऱ्याकडे पाहिलं. जणू ती आणि देवी खरंच एकमेकींकडे बघतायत. काही झालं तरी देवी आपल्याला मार्ग दाखवेलच. गार्गी बाहेर आली. अभिमानने पाठीमागे दार ओढून घेतले. थांबायचे की निघूया? अभिमान गार्गीला बोलला. थांबलो तर उशीर होईल. आता निघालो की वाड्यावर वेळेत पोहोचू. बरं निघूया. दोघे पहिल्या पायरीजवळ आले.
एक पायरी उतरल्यावर गार्गीला पुढे पाऊल टाकणं मुश्किलच झाले. तिचे पाय ते थरथरू लागले. आता मात्र अभिमानने तिला सरळ दोन्ही हातांवर उचलले व पायऱ्या उतरू लागल्या. ही साथ जन्मोजन्मी मिळावी म्हणून गार्गी देवीकडे प्रार्थना करत होती आणि गाभाऱ्यात देवीच्या मस्तकावरील फूल खाली पडले. अहो थांबा, उतरवा मला खाली, मी उतरेन पायऱ्या. अर्ध्यावर आल्यावर गार्गी अभिमानला बोलली. तेव्हा त्याने तिला खाली उतरवले. नक्की ना? हो, मी उतरेन पायऱ्या नक्की. हे बोलून गार्गी पायऱ्या उतरू लागली. खाली उतरल्यावर गार्गीने इकडे तिकडे पाहिले. कुठे कफनी बाबा दिसतोय का? पण तो तिथे नव्हता. ती जाऊन कारमध्ये बसली. अभिमानने कार स्टार्ट केली. पुढच्या 20 मिनिटात ते वाड्याच्या दाराबाहेर होते. अभिमानने घंटा वाजवली तसं माधूने वाड्याचं भलं मोठं दार उघडले. अभिमानने कार आत घेतली. माला धावत आली व त्यांचे सामान घेतले. दोघेही बाहेरच हातपाय धुवून आत आले. दिवाणखान्यात एक वयस्कर व्यक्ती खाली जमिनीवर बसली होती. अभिमान गार्गीने त्यांना पाहिलं. माला दोघांना पाणी घेऊन आली. मालक, कसं झालं देवीचं दर्शन? छान, सगळी पूजा आपण व्यवस्थित केली. मालक, काय विचार ना, ते कफनी बाबा? हो, होते ते तिथे. आम्हाला पाहून हाक मारली आणि कुठलं तरी संकट वगैरे बोलत होते. मी वाचू शकते या सगळ्यातून असेही म्हणाले. गार्गी अभिमान काही बोलायच्या आत भाबडेपणानेच बोलून गेली. मालक, वहिनीसाहेब, तुम्हाला भेटाया माझा बा आणि आई आले. आई आत स्वयंपाकघरात आहे, बा तिथे आहे. अभिमान आणि गार्गी लगेच तिथे गेले. तोपर्यंत माधूचा बाप उठून उभा राहिला. दोघेही त्याच्या पाया पडले. अव हे काय करताय? माझ्या पाया कशापायी पडताय? असं कसं काका, तुम्ही मोठे आहात. गार्गी बोलली. या इथे सोफ्यावर बसा बघू. खाली नको. अक्षी अरुंधती ताईवानी आहात आणि बोलता पण तशाच. माधूचा बाप भीमा बोलला. ही अरुंधती कोण काका? गार्गीने प्रश्न केला. बरं का, हे समद मला माझ्या बाने सांगितलं. थांबा काका. आता प्रथमच अभिमान बोलला. एक विनंती आहे तुम्हाला. जर का तुम्हाला या वाड्याचा इतिहास खरोखरच माहीत असेल तर तो आम्हाला नीट सांगा. आम्ही इथे अजून 3-4 दिवसच असणार आहोत, पण आल्यापासून मलाही इथे काहीतरी वेगळं जाणवलं. त्याचा अर्थ लागला नाही. तिकडे मंदिराच्या पायथ्याशी तो कफनी बाबा भेटला, तोही असंच काहीतरी सांगत होता. काय आहे काय आहे हे सारं आम्हाला नीट समजलं पाहिजे. अभिमान आवाजात कठीणपणा आणत बोलला. <clears throat> Bhima थोडा वेळ गप्प बसला. माला सर्वांसाठी चहा घेऊन आली. आधी चहा घेऊया, गार्गी बोलली. चहा झाल्यावर अभिमान पुन्हा बोलला. काका सांगा, तुम्हाला काही माहीत असेल तर. आम्हाला इजा झालेली तुम्हाला आवडेल का? नाही नाही मालक, अव आमच्या 4 पिढ्यांनी या वाड्यातलं मीठ खाल्लंय, आम्हाला कसं आवडेल ते? थांबा, मला जे माहिती आहे ते सांगतो, भोला म्हणाला. अभिमान गार्गी एका सोफ्यावर आणि समोरच्या सोफ्यावर भीमा बसला.
भीमाला त्याच्या वडिलांनी सांगितलेली माहिती त्याला जशी जमेल तशी त्याने सुसंगत करून सांगितली. ती थोडक्यात अशी. वाड्याचं वैभव. देशमुख भोसले दोन्ही घराणी एकत्र नांदत होती. भरपूर माणसांनी भरलेला वाडा. दुर्गा आत्या आणि तिचं अकाली वैधव्य. सुडाने पेटून नाहक तिने देवदत्त देशमुख आणि अरुंधती भोसले यांचा विष देऊन जीव घेतला. शेवटी पश्चातापाने वेडी होऊन तिने स्वतःला जाळून घेतले. मरताना तिने केलेले कृत्य कबूल केले, पण वाड्याला शाप लागला आणि सगळे एक एक करून मृत्यू होऊ लागले. शेवटची राहिलेली लोकं वाडा सोडून गेली. ती म्हणजे तुमची आजी आजोबा आणि गार्गीच्या वडिलांचे काका. गार्गीचे आजी आजोबा वाड्यातच वारले. काकांचे निर्वंश वाड्यात झाला. पण ह्यावरचा तोडगा म्हणजे दोन्ही घराण्यातले शेवटचे वारस इथे येऊन हे थांबवू शकतात. नाहीतर देशमुख आणि भोसले पुढची पिढी बघणार नाही. गार्गीचा भाऊही भोसले घराणं वाढवू शकणार नाही. गार्गी, तुझ्या भावाला काही मूलबाळ? भीमाने विचारलं. नाही काका, अजून नाही. 3 वर्ष झालेत, गार्गी म्हणाली. हम्म. भीमाने खेदाने मान हलवली. काका, हे थांबवायचे कसे आणि आम्हाला कसं कळणार? अभिमानने विचारले. तुम्हाला जास्त वाट पाहावी लागणार नाही, कारण त्यांना समजलंय तुम्ही आलाय ते. ते जागे झालेत. या वाड्याचे शेवटचे वारस. तुम्हाला ते काहीही करू शकतील किंवा तुमच्यासमोर येतील, पण होणार ते लवकर होणार. तुम्ही सावध राहा. भीमाला अचानक काहीतरी आठवलं आणि तो एकदम गार्गीला बोलला, बाळ, तुझ्या शरीरावर अशी कोणती वेगळी जन्मखूण आहे का? हो काका, माझ्या उजव्या बाजूला पाठीमागे खांद्याच्या थोडं खाली एक त्रिशूल आणि 3 बेलपत्र अशी खूण आहे, गार्गी बोलली. भीमाचे डोळे चमकले. तो उठून उभा राहिला. त्याने तिला पाठ करायला सांगितले. गार्गीने साडी नेसली होती आणि ती खूण व्यवस्थित दिसत होती. देवीची कृपा. आता तूच हे सगळं थांबवू शकते. तुमचं लग्न हे विधिलिखितच होते. ह्या वाड्याच्या वास्तुपुरुषाला सुद्धा या शापातून बाहेर पडायचे असेल. तुला काहीही होणार नाही आणि तू कोणाला काहीही होऊ देणार नाहीस, भीमा आनंदाने बोलला. पण कोण ते देवदत्त आणि अरुंधती? त्यांना काय हवंय आणि ते आमच्यासमोर कधी कसे येतील? हे संपवायला हवंय ना? अभिमान बोलला. तुम्ही आल्यापासून काहीतरी नक्कीच झाले असणार. तुम्हाला ते कळलं नाही. आज रात्रीच सावध राहा. गार्गी, तू जास्त सावध राहा. तुला लवकर ते दिसतील. थोडा धीर धरा, भीमा बोलत होता. मालक, वहिनीसाहेब, बा, चला 3 वाजले, जेवून घ्या. आई पण थांबले. अभिमान आणि गार्गी हट्टाने स्वयंपाकघरात सगळ्यांबरोबर जेवले. एका वेळी 20 माणसे बसतील एवढे मोठे होते स्वयंपाकघर. भीमाला आणि माधूच्या आईला राहण्याचा आग्रह करून दोघे त्यांच्या वरच्या खोलीत आराम करायला गेले. संध्याकाळी चहाला भेटू, गार्गी बोलली. येऊन एक दिवस झाला होता, पण खूप काही घडलं आणि समजलं होतं. या सगळ्यात गार्गी अतिशय शांत होती. माहीत नाही का पण तिला अरुंधतीला भेटण्याची ओढ लागली. ती तर होणारच होती, कारण सकाळी निघताना ती पांढरी भुकटी अभिमानच्या पायाखाली आल्यामुळे त्यांची वाट मोकळी झाली होती. त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा सेतू बांधला गेला होता. अभिमानला गार्गीची चिंता वाटू लागली. हे काय आहे सगळं? चांगलं पुण्यात होतं, हवं तर बाहेरगावी कुठे फिरायला गेलं असतं, पण आजीने इथे या वाड्यात पाठवले का? तिला हे सगळं माहिती आणि यावरचा उपाय म्हणून तिने आम्हाला ते पाठवलं तर नाही?
बाबा बोलले सगळे जाऊ, पण आजी नको बोलली. आपल्याला जे समजले ते खरंच असं आहे की आणखी काही वेगळं आहे? अभिमानचे विचार थांबतच नव्हते. त्याने बाजूला पाहिले. गार्गी तशीच साडीवर झोपून गेली. विचारांनी आणि थकव्याने त्याच्या शरीरावर मात केली आणि अभिमानही झोपला. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा आवडत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, काही थोडक्यात जरा कथा बोलताना घाई वगैरे झाली असेल तर नक्की माफ करा. Thank you so much. Thanks for watching. Like and comment and do subscribe my channel. Take care.